नमो बुद्धाय, जय भीम. आपण पाहताय TheKonkanNews. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबईतील चैत्यभूमी दादर या ठिकाणी आंबेडकरी अनुयायी लाखोंच्या संख्येने अभिवादन करण्यासाठी येत असतात. तसेच या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथे अनेक मूर्तींचे, फोटोंचे, वस्तूंचे मोफत अल्पोपहार देणाऱ्या संस्था, आरोग्य शिबिरांचे, पुस्तकांचे स्टॉल उभारण्यात आले होते. करोडो रुपयांची उलाढाल फक्त पुस्तक विक्रीतून होत असते. तसेच समाज प्रबोधन करण्यासाठी अनेक सभा तसेच कलावंत आपली कला सादर करीत असतात. या महामानवाला अभिवादन करण्यासाठी आलेल्या भीमसागराची क्षणचित्रे आपल्या TheKonkanNews वृत्तवाहिनीवर.
आज आम्ही सकाळपासून उभे आहे, सहा वाजता. नाश्ता घ्यावा. चला पुढे वा, चला बाई पुढे वा तुम्ही. आणि
मुंबई जिल्हा न्यायालयीन कर्मचारी संयुक्त जयंती उत्सव समितीच्या वतीने आज विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तरव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त येथे अल्पोपहाराचे वाटप, कायदेविषयक मोफत सल्ला, तसेच नेत्र चिकित्सा व मोफत चष्मा वाटप आणि मुंबई विधी सेवा प्राधिकरणाच्या विविध उपक्रमाच्या उपक्रमाची माहिती पुस्तिका येथे वाटप करण्यात आलं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या भीम बांधवांना, नागरिकांना कायद्याचा विविध उपक्रमाची जाणीव होण्यासाठी हा कार्यक्रम या संयुक्त जयंती उत्सव समितीतर्फे दरवर्षी राबविला जातो आणि आजही त्याप्रमाणे उत्कृष्टपणे असा कार्यक्रम पार पडला. यामध्ये विशेष करून मुंबई जिल मुंबई सत्र न्यायालयाचे कर्मचारी, बार असोसिएशनचे अध्यक्ष रवी जाधव आणि त्यांची टीम यांनी उत्कृष्टपणे दिवसभर येणाऱ्या भीम अनुयायांना कायदेविषयक मोफत सल्ल्याचे मार्गदर्शन केले. तसेच मुंबई विधी सेवा प्राधिकरणाच्या कर्मचारी, अधिकारी, वकील वर्गाने त्यांच्या योजनांचे परिपत्रक वाटप केले, माहिती पुस्तिका वाटप केल्या. त्यानंतर शहा क्लिनिक यांच्याकडून मोफत नेत्रचिकित्सा आणि चष्म्याचे वाटप सुद्धा येथे करण्यात आले. आणि अशा प्रकारे या सर्व कार्यक्रमाचे आयोजनामध्ये ज्यांचे ज्यांचे हातभार लागलेला आहे, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अशा सर्वांचे या समितीचे समितीच्या वतीने आभार मानण्यात येत आहेत. आणि पुन्हा एकदा हा कार्यक्रम यशस्वी पार पडला त्याबद्दल सर्वांचे आभार मानून जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
के बाद ही भगवान के मंदिर में आना. मैं गुजरात में था, मैंने कहा कि भाई मैं उस मंदिर में जाऊंगा जिसको खुद ईश्वर ने बनाया. तो भक्त ने कहा बावीस प्रतिज्ञा अभियान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अभियान, ज्यांनी या देशाचं संविधान दिलं, त्याच महापुरुषाने चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला नागपूरच्या दीक्षाभूमीला जाती रोगाचा धर्माचा त्याग करताना, बुद्ध धर्माचा स्वीकार करताना बावीस प्रतिज्ञा दिल्या. पण ह्याचा प्रचार शिवाजी पार्क सहा डिसेंबर रोजी आम्ही चांदीचं घाला सोन्याचं घाला नवसाचे गंडे दोरे घालू नका, शुद्ध व्हा बुद्ध व्हा अशा मोहिमेच्या अंतर्गत भाग्य नशिबाच्या रोगापासून मुक्त करण्याकरिता ईश्वर परमेश्वर कोणाची पूजापाठ करून तुमचे रोग दूर होणार नाही असं जनजागृती करण्याकरता आपल्या कार्यक्रम पत्रिकेवर बावीस प्रतिज्ञा छापा आणि बावीस प्रतिज्ञा अभियानाचे प्रचारक व्हा. जय बावीस प्रतिज्ञा अभियान, जय भीम, नमो बुद्धाय, जय विज्ञान, जय संविधान.
हमारे बावन मसराम साहब ने कहा अपनी जिंदगी लगा दो आंदोलन के लिए.